आणि असे कडक निर्देश दिल्यानंतर मला वाटतं आपल्या जळगावमधलाच एक सुनील एकनाथ पाटील आपल्याला माहीत आहे, उच्च न्यायालय संभाजीनगर खंडपीठ येथे त्यांनी याचिका दाखल केली.
नाही आलं तर मग आमच्या इथे घेऊन टाकू. तुमचं
सभापती महोदया, त्यामध्ये याचिका क्रमांक 7472/2007 पब्लिक त्याच्यामध्ये असे आदेश दिले की 99च्या शासनाच्या धोरणाप्रमाणे प्रकल्पग्रस्तांना 5% प्राथमिक कोटा ठेवला असल्यामुळे त्यांनी जाहिरातीला अनुसरून ओपन कॉम्पिटिशन जे आहे उमेदवाराप्रमाणे अर्ज करण्याची गरज नाही, म्हणजे त्याला थेट द्या, असं संभाजीनगर खंडपीठाने त्याच्यामध्ये तो सेवा प्रवेश नियमानुसार पात्रता तपासून ज्येष्ठता यादीनुसार त्यामध्ये कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेशिवाय यांना तुम्ही नियुक्त्या द्याव्यात अशा प्रकारचा आदेश कोर्टाने दिला.
मग बिलाची कॉपी द्या
आता याच्यावर आम्ही म्हणजे त्यावेळेस सरकारने 2008ला तसं परिपत्रक काढलं आणि त्यानंतर सचिन साहेबराव पाटील तो प्रकल्पग्रस्त उमेदवार होता आणि खडसे साहेब त्या Spardha pariksha देऊन ओपन कॉम्पिटिशन करून त्याची निवड झाली होती. पण सुप्रीम कोर्टाच्या नंतर संभाजीनगर खंडपीठाने दिलेला निर्देश काय होता, हे तुम्ही त्याला नियुक्त्या द्या, जी पहिल्या सरकारची पद्धत होती. पण त्याच्यानंतर तिकडे गेला होता सुनील पाटील, इकडे गेला सचिन पाटील, जो सगळ्या परीक्षा वगैरे हे ते प्रोसिजर फॉलो करून तो गेला होता. आता काय झालं, या निर्णयामुळे सचिन पाटील याची नियुक्ती रद्द झाली. आता नियुक्ती रद्द झाली म्हणून सचिन पाटील वापस गेला संभाजीनगर खंडपीठामध्ये. खंडपीठामध्ये गेल्यानंतर त्यांनी रीट याचिका दाखल केली आणि त्याने हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 31/3/2008 रोजीच्या हायकोर्टाचे आदेश सुप्रीम कोर्टाच्या 2003च्या आणि 2005च्या आदेशाशी विसंगत आहे.
नाही काम करा, बिलाची वाटा आहे सगळे सभागृहात, म्हणजे ते वाचतील मग ठरवू आपण काय करायचं.
ते कॉन्ट्रडिक्टरी झालं की सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला असताना हायकोर्टाने त्याच्यावर निकाल दिला, कारण त्याच्यासमोर ती बाजू आणली नाही दुर्दैवाने. आणि मग हे निदर्शनास आणून दिल्यानंतर संभाजीनगर हायकोर्टाने या ठिकाणी हे प्रकरण मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केलं. मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केल्यानंतर पूर्ण खंडपीठाने यावर याचिका क्रमांक 5266/2008 आणि दुसरी एक होती आणि त्यामध्ये एकत्रित त्यांनी 2-3 ह्या याचिका होत्या त्याची सुनावणी घेतली खडसे साहेब. आणि 9 जुलै 2009 रोजी उच्च न्यायालयाच्या खंडपीठ संभाजीनगर खंडपीठाचा 31/3/2008 रोजी दिलेल्या निर्णयाला रद्द केलं. रद्द केल्यानंतर त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की हे तुम्ही जे निर्णय दिलेला आहे हे चुकीचा आहे आणि तुम्ही पुन्हा जी ओपन कॉम्पिटिशन म्हणजे सगळे जी प्रोसिजर आहे, जाहिरात देणं, अर्ज करणं, त्याच्यामध्ये मुलाखत देणं, लेखी परीक्षा देणं, ही सगळी जी आहे या गुणवत्तेच्या आधारे स्पर्धा परीक्षेद्वारे निवड करण्याचे आदेश हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाने जे मोठं खंडपीठ आहे पूर्ण खंडपीठाने दिले. आणि त्यानंतर खडसे साहेब आपण ही सुरू केलेली पद्धत पुन्हा हायकोर्टाच्या आदेशामुळे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे ही रद्द करून 27/10/2009च्या शासन निर्णयाप्रमाणे सुधारित आदेश निर्गमित केले.